आपण बघतो की आपल्या आजीच्या काळात 1 रुपयात भाजी मिळायची, आईच्या काळात ती 10 रुपयांना आणि आज त्याच भाजीसाठी 50-60 रुपये द्यावे लागतात. हीच आहे मुद्रास्फीती म्हणजेच महागाई. मुद्रास्फीती म्हणजे काय? पैशाची क्रयशक्ती कमी होणं. म्हणजे पूर्वी 10 रुपयात जी वस्तू मिळायची, आज त्यासाठी 20-30 रुपये लागतात. का होते महागाई? मागणी जास्त आणि पुरवठा कमी असला तर. कच्च्या मालाचे दर वाढले तर. इंधन, वाहतूक खर्च वाढले तर. याचा परिणाम सामान्य माणसाच्या खर्चावर ताण, बचतीची किंमत कमी, जीवनमानावर परिणाम. उपाय: फक्त पैसे साठवू नका, त्यांना गुंतवा. गुंतवणूक केली तरच महागाईपेक्षा जास्त उत्पन्न मिळेल आणि पैशाची खरी किंमत टिकून राहील.